संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असलेला छोटा पुढारी घनश्याम दरोडे याच्यावर सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्यासंदर्भात श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून लवकरात लवकर सदरील सोशल मीडिया अकाउंट बंद करावं, अन्यथा मी आत्महत्या करेल असा इशारा त्यांनी दिलाय. घनश्याम दरोडे एका ग्रामीण भागातील तरुण अगदी कमी वयात आणि कालावधीत प्रसिद्ध झाला, मात्र आता हीच प्रसिद्धी त्याला त्रासदायक होत असल्याचं पाहायला मिळत आहे. घनश्याम दरोडे याचे विरोधक किंवा काही चाहते सोशल मीडियावर त्याच्याबद्दल आक्षेपार्ह पोस्ट करीत असून त्यामुळे माझी बदनामी होत आहे, तर माझ्या कुटुंबाला देखील याचा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे मला स्वतःला आणि कुटुंबाला आर्थिक मानसिक त्रास होत असून माझ्या बदनामी संदर्भातील काही सोशल मीडियावरील अकाउंट आहेत ते पोलीस प्रशासनानं बंद करावेत आणि केलेल्या पोस्ट संदर्भात माफी मागावी, अन्यथा टोकाचं पाऊल उचलेल असं सांगितलं.
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या आशीर्वादानेच आजपर्यंत जे काही मी आहे ते तुमच्यामुळेच आहे. पण मित्रांनो, काय होतंय, समाजात वावरत असताना काही खोडकर प्रवृत्तीची लोक, आमचे मुद्दाम विरोधक, ज्यांची मला नाव माहीत नाही, गाव माहीत नाही, ते माझ्या मागं का लागलेत, माझं काय त्यांनी, मी त्यांचं एवढं वाईट केलंय ते माहीत नाही, पण ते माझं कायम वाईट करण्याचा प्रयत्न करतायत. एक जणाने तर मला जिवंतपणे मारलं. रात्री त्याला मी सहखुशीने म्हणलं, बाबा मी एक शेतकऱ्याचाच पुत्र आहे, तो बी शेतकऱ्याचाच पुत्र आहे, माझ्या चाहते लोकांची माफी मागून टाक, कर माफ. तर तो म्हणतोय तुझे चाहते वर्ग तुझ्या माझ्यापेक्षा लय मोठे नाही, त्यामुळे मी त्यांची माफी मागणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की कायम ट्रोलिंग करणं, माझा बर्थडे असेल काही असेल, मी जे काम करतो त्या कामावरती यांनी कायम वाईट कमेंट करणं, ह्या कमेंटला त्यांना मी कंटाळलेलो आहे माझ्यावरती बोलणं. बरं मला तर बोला, तुम्ही माझ्याशी नडायचे विचारांनी नडा, पण माझ्या शरीरावरती तुम्ही बोलताय आणि विशेष म्हणजे माझ्या आई वडिलांना घेऊन सुद्धा तुम्ही बोलताय, म्हणजे जन्माला येऊन काही चूक केली का असं वाटतंय. तर मी आता श्रीगोंदा पोलीस स्टेशनला साहेबांना कंप्लेंट दिलेली आहे आणि इथं सांगितलेलं आहे, जर 10 दिवसात जर रिझल्ट नाही लागला, त्या पोरांचं जर अकाउंट हँग वगैरे नाही झालं आणि माझी जर योग्य नुकसान भरपाई नाही दिली, तर मी 10 दिवसात, येत्या 10 दिवसात मी आत्महत्या करणार आहे. कारण मी माझ्या ह्याला कंटाळलेलो आहे. म्हणजे काय म्हणू शकतो आपण, आता माझ्यावर कमेंट करणे आणि माझ्यावर बोलणे इतकं मला आता राहिलेलं नाही. कारण माझे घरचे सुद्धा माझी कमेंट वाचतायत ना, अरे बाबा तू एवढा काय गुन्हेगार आहे का, तुला का बोलतायत लोक, काही बोलतायत, आमच्या बहिणींना बोलतायत. त्यामुळे जर ह्या लोकांचा सोक्ष मोक्ष नाही लागला तर पोलीस स्टेशनला मी आजच सांगतोय, 10 दिवसात आत्महत्या धन करेन म्हणजे करेन.
सदर कारवाईसाठी श्रीगोंदा पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज देखील दाखल करण्यात आला आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.